नमस्कार, मी ज्योती. काय आणलं ओळखा बरं. आज दुपारच्या जेवणासाठी मटण आणलं. अर्धा किलो मटण आणलेलं आहे. आणि जेव्हा मटण आणलं तेव्हा मी खूप खुश होते, कारण माझ्या आवडीचं आहे. आणि जितकं मला आवडतं तितकं मला भाजी बनवायला पण खूप आवड आहे. तर मी अर्धा किलो मटण आणलेलं आहे. दोन पाण्यात स्वच्छ धुवून घेते भाजीला. कुकर ठेवून मी दोन चमचे तेल टाकते. हा एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे भाजून टाकण्यासाठी आणि हा एक कांदा मी बारीक चिरून घेतला. दोन चमचे तेल टाकते कुकरमध्ये. दोन दालचिनीचे तुकडे घेतले मी. एक रामजत्रीचा पत्ता घेतला आणि पाच सहा काळे मिरे घेतले. एक फूल घेतलं, थोडे शहाजिरे घेतले आणि पाच सहा लवंगा घेतल्या मी. आणि ते तेलात सोडते. तेल गरम झालं, थोडं परतल्यावर त्याच्यात मी कांदा टाकते बारीक चिरलेला. कांदा पण मी अर्धाच परतते. मी कांदा कधीच पूर्ण असा लाल करत नाही तेलामध्ये, फक्त अर्धवटच गव्हाळा गव्हाळा करते. कांदा अर्धवट लाल झाला, मी मटण टाकलं त्याच्यामध्ये धुतलेलं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. हळद टाकली मी त्याच्यात आणि मीठ टाकते. जेवढं मीठ पाहिजे तेवढं मीठ टाकलं आहे मी. आणि फक्त थोडंसं खालीवर करते. फक्त थोडंसं पाणी सुटल्यावरती पाणी सोडते. थोडंसं पाणी सुटलं त्याच्यामध्ये तर मग मी पाणी वतलं जेवढं पाहिजे. कमीच पाणी टाकावं लागतं मटणला, नाहीतर ते शिट्टीमध्ये वतू जातं. आणि शिट्टी व्हायला आली की मी गॅस बारीक करते, शिट्टी पण होऊ देत नाही. आणि पंधरा मिनटं मोजून ठेवते. पंधरा मिनटांनी गॅस बंद करते तर छान शिजती भाजी. जो एक कांदा मी कापलेला होता उभा, तो मी भाजायला टाकला. आणि इतकं खोबऱ्याचा तुकडा घेतला मी एक चार चार इंचा इतका खोबरं पण कापून घेते. तोपर्यंत कांदा पण लाल होतो तिकडं. कांदा पण तो अर्धवटच लाल करते मी. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी, नऊ ते दहा. आणि आलं घेतलं आहे थोडं, कोथिंबीर घेतली थोडीशी. थोडं पाणी टाकते कारण ते बारीक होणार नाही बिगर पाण्याने, म्हणून थोडं पाणी टाकलं.
बारीक करून घेतला आणि त्याला मी वाटीत काढून घेते. आणि कांदा पण मी जास्त म्हणजे भाजणार नाही आहे, कारण भाजीचा कलर जास्त काळा करायचा नाही आहे, मीडियमच कलर ठेवायचा आहे त्याला असा, म्हणून मी कांदा जास्त भाजला नाही. आता मी छोटे दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकली आणि डाळ पण जास्त भाजत नाही मी, अर्धवटच भाजती, बिना तेलाचंच भाजते. खोबरं टाकलं मी, खोबरं पण असं अर्धवटच भाजते, जास्त भाजत नाही खोबरं पण. आणि दोन बारीक चमचे मी तीळ टाकली, तीळ पण अशी अर्धवटच भाजते. तीळ फक्त अशी गरम केल्यासारखीच करते, जास्त भाजत नाही. हा इतका सगळा एकत्र काढला मी मसाला आणि ह्याच्यात पण थोडं पाणी टाकून बारीक करते. मधी परत गरज पडली तर परत मी पाणी पण टाकते, कारण त्याला जास्त पाणी असलं तरच ते बारीक होतं. आणखीन पाण्याची गरज लागली होती म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं त्याच्यात. आणि ह्या आमच्या डॉग बेबीसाठी पण आणलं, पन्नास रुपयाचं चिकन आणलं आहे. मागच्या रविवारी तिला आणलं होतं मटण, चार दिवस झाले, म्हणून आता तिच्यासाठी चिकन आणलं. आणि हे पण आहे ना मटणवाला असंच देतो, हे पण बकऱ्याचं असतं बाजूला काढलेलं, ते काही इतकं खराब नसतं, म्हणजे जे खराब असतं ते फेकून देतात, ते चांगलं चांगलंच देतात. आणि हे पण त्यांना माहिती आहे की हे दीदीला लागतं डॉग बेबीसाठी, मटणवाले आठवणीने देतात त्यांच्यासाठी. तर ते चिकन मी वेगळं शिजवते आणि हे जे बकऱ्या मटणाचं आहे ते मी ती भाजी शिजल्यानंतर ते कुकरमध्ये टाकून देते. एक टाईम हे देते, एक टाईम ते देते डॉग बेबीला. हे चिकन धुवून घेतलेलं आहे, फक्त ह्याच्यामध्ये हळद आणि पाणी टाकते, कारण मीठ मिरची पण चालत नाही त्यांना खायला दिलेली, म्हणून फक्त हळद आणि पाणी टाकून शिजवून घेते. आणि मग ते शिजवल्यानंतर ते पेढेगिरीत टाकून त्यांना खायला देते. कुकर पण गार झाला तोपर्यंत. भाजी पण शिजली. तेल टाकते मी कढईमध्ये, चार चमचे तेल टाकलं मी आणि जो हिरवा मसाला आधी वाटलेला होता ना तो टाकला. एक दोन चमचे मिरची टाकली, लाल मिरची पावडर. ही कांदा लसूणची प्रवीण मसाल्याची दीड चमचा टाकली मी. त्याला थोडंसं खालीवर परतून घेते फक्त.
पाच मिनटं ठेवलं होतं मी. पाच मिनटानंतर त्याचा कलर असा झाला बारीक गॅसवर. आणि जे खोबरं कांदा जे होतं ना ते टाकलं मी. आणि हा मटण मसाला आहे, दोन चमचे मटण मसाला टाकला मी. त्याला एकत्र मिक्स करून घेते, परतून घेते. एकत्र मिक्स करून जरा परतायला ठेवते पाच एक मिनटं बारीक गॅसवर. पुन्हा त्याचा कलर असा बदलला. मला असाच कलर पाहिजे होता म्हणून मी जास्त काळा केला नाही कांदा खोबरं, थोडं थोडंच भाजलं होतं. हे पण पाच मिनटं परतल्यावर ह्याच्यात मी भाजी सोडून दिली. आणि आता मला जर रसा वाढवायचा आहे, जेवढं पाणी वाढवायचं आहे तेवढं मी वाढवते रसा. एकदम छान कलर आला आहे भाजीला. इतकी घट्ट झाली ती भाजी, म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी सोडलं त्याच्यामध्ये, कारण कढई पण छोटी आहे थोडी, भाजी अर्धा किलो आहे. आता ह्याला पाच मिनटं उकळू देणार. फक्त एकच उकळी आणली मी, जास्त उकळी पण नाही आणली. भाजी तयार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. मी भात पण एकीकडं लावून दिला होता. चला जेवायला. धन्यवाद.